आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
विमानतळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने अत्यंत कौशल्यपूर्ण तपास करत घरफोडी आणि चोरी करणाऱ्या सराईत टोळीचा पर्दाफाश केला असून त्यांच्या ताब्यातून तब्बल चौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईत एकूण आठ घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये दिलासा पसरला आहे. विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे चव्वेचाळीस दोन हजार पंचवीस नुसार भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस चार, तीनशे एकतीस तीन, तीनशे सतरा दोन, तीन पाच अंतर्गत दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. फिर्यादी यांच्या घराच्या दरवाज्याचे व गेटचे कुलूप अज्ञात चोरट्यांनी कापून आत प्रवेश केला होता आणि सुमारे दहा लाख एक्कावन्न हजार त्र्याण्णव रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण मुद्देमाल चोरी केला होता. या गंभीर गुन्ह्याच्या तपासाचे आदेश वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव यांनी दिल्यानंतर पोलिसांनी विशेष तपास पथक तयार केले. पथकातील पोलीस शिपाई योगेश थोपटे, ज्ञानदेव आवारी, लालू कर्रे आणि हरिप्रसाद पुंडे यांनी घटनास्थळ आणि परिसरातील तब्बल दोनशे पन्नासहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. या अत्यंत बारकाईने केलेल्या तपासातून तीन संशयितांची ओळख पटली. या आरोपींची नावे शिवम दत्ता अवचर, वय एकोणीस वर्षे, राहणार कामटे कॉलनी, अभिनव कॉलेज शेजारी, नरे, पुणे; नवनाथ उर्फ लखन बाळू मोहिते, वय बावीस वर्षे, राहणार मोखंडे नगर, वैदुवाडी, हडपसर, पुणे आणि अल्पवयीन मुलगा नितीन अविनाश पाटोळे, वय सोळा वर्षे, राहणार दांडेकर पूल परिसर, जय महाराष्ट्र मित्र मंडळाजवळ, पर्वती, पुणे अशी आहेत. हे सर्व आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून गुन्ह्यानंतर ते वारंवार ठिकाण बदलून पोलिसांना चकवा देत होते. तथापि पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे अचूक सापळा रचून तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून दहा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी हस्तगत करण्यात आली. आरोपींच्या पुढील चौकशीत त्यांनी विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतच दिवाळीच्या कालावधीत बंद असलेली घरे आणि दुकाने फोडून केलेल्या आणखी सात घरफोड्यांची कबुली दिली. या सात गुन्ह्यांमधून पोलिसांनी दोन लाख सहा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख मुद्देमाल जप्त केला. अशा प्रकारे पोलिसांनी या टोळीकडून एकूण बारा लाख रुपये किमतीचा सोन्या चांदीचा व रोख मुद्देमाल हस्तगत केला असून संपूर्ण कारवाईचे आर्थिक मूल्य सुमारे चौदा लाख रुपये इतके आहे. या कारवाईत पोलिसांनी दाखविलेली तत्परता, तांत्रिक कौशल्य आणि सततचा पाठपुरावा यामुळे ही सराईत घरफोडी टोळी अखेर पोलिसांच्या सापळ्यात अडकली. सदर आरोपींचा सविस्तर गुन्हेगारी इतिहास उघडकीस येत असून त्यांनी शहरातील इतर भागात सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे केले असण्याची शक्यता तपासली जात आहे. विमानतळ पोलीस ठाण्याच्या या यशस्वी कारवाईबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संपूर्ण तपास पथकाचे कौतुक केले असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे शरद शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे, पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस कर्मचारी योगेश थोपटे, ज्ञानदेव आचारी, लालू कर्रे, हरिप्रसाद पुंडे, रुपेश पिसाळ, गणेश इथापे, दादासाहेब बर्डे, शैलेश नाईक, अंकुश जोगदंडे, सागर कासार, पांडुरंग म्हस्के, आबादास चव्हाण, राहुल जोशी यांच्या पथकाने केली आहे.